सर्व प्रगतीच्या आड येणारा जर भाषेत कुठला शब्द असेल तर तो नशीब हा आहे. नशीब, दैव, लक हे सगळे जे शब्द आहेत ना, हे माणसाच्या प्रगतीच्या आड असे मथे येऊन उभे राहतात. त्याचं कारण की मनुष्य ज्या वेळेला स्वतःच्या बुद्धीवरचा विश्वास गमावून बसतो त्यावेळी तो नशिबाकडे जायला लागतो. आपल्या संस्कृतीमध्ये एका भयंकर रोगाने प्रवेश केलेला होता, तो म्हणजे की प्रश्न विचारण्याची लोकांची जी काही सवय आहे तीच मोडून टाकायची. मी सांगतोय ते ऐक बस. माझ्या लहानपणी मला आठवतंय की ज्या तऱ्हेने मुलांना वगैरे वागवलं जात असे, गप्प बसा संस्कृती असं त्याचं नाव मी ठेवलं होतं. म्हणजे तुम्ही विचारू नका. माणसाच्या प्रगतीच्या आड येणं म्हणजे प्रश्न विचारण्याची त्याची जी हौस आहे ती पुरी न करणं, त्याला त्यातून पुढे जाऊ न देणं. सगळी प्रगती जी आहे ती नशिबावर हवाला ठेवून झालेली नाही आहे. मी नशिबावर हवाला ठेवणार नाही, हे काय आहे हे मी शोधून काढीन, त्याचे प्रश्न विचारीन, त्याची उत्तरं शोधून काढीन, ह्या जिद्दीमध्ये आहे. तर अशा प्रकारची जिद्द नष्ट करण्याची गोष्ट आपल्याला या अंधश्रद्धा अशा वातावरणामध्ये पुष्कळ वेळेला आढळते. लोक कसंही वागतात त्याचे कार्यकारण भाव शोधून काढत नाहीत. एखाद्याने हातातून राख काढल्यानंतर यांनी लपून ठेवली नसेल ना, यांनी कुठेतरी बाईमध्ये नसेल ना, काहीतरी लबाडी केली नसेल ना, असं न वाटता त्याला काहीतरी सिद्धी प्राप्त झालं हे आधी धरूनच चालायचं. म्हणजे स्वतःलाच प्रश्न विचारायचा नाही, दुसऱ्याला तर नाहीच नाही. अशा या वातावरणामध्ये देशाची किंवा लोकांची किंवा समाजाची प्रगती होणार कशी? मला आठवत आहे की अडाणीपणा एवढा प्रचंड, मी एकदा मुंबईला याच्या एका मुंबईला जे हे आहे आपलं टाउन हॉल आहे, त्या टाउन हॉलच्या समोर एक बाग आहे, तिथून चाललो होतो. त्या बागेमध्ये सुंदर संगमरवरी पुतळे वगैरे असे आहेत, फार सुरेख पुतळे आहेत, आपल्या गव्हर्नरांचे, गव्हर्नर जनरलांचे, ब्रिटिश काळात उभारलेले. तिथे मी जातो तर एका पुतळ्याजवळ असा माणसांचा समुदाय जम जमलेला आणि तिथे एक काकडा पेटून आरती बिरती चाललेली असं दिसलं मला. त्याच्यामध्ये कोंबडं कापण्याचा कार्यक्रम होता. मी बघतच राहिलो. मी म्हटलं, होय काय चाललंय? तो म्हणाला, नवस चाललंय. म्हटलं, कोणाला? तो म्हणाले, ह्या ही देवता फार फार पॉवरफुल आहे, ज्यांना मुलं होत नाहीत त्यांना ह्या देवतेचा प्रसाद मिळाला तर मुलं होतात. मी हळूच त्याला बाजूला घेतलं, म्हटलं, अहो देवता बिवता काही नाही आहे, तो एका गव्हर्नराचा पुतळा आहे, त्यामुळे तुम्ही काय सांगता? आता असं आहे, where ignorance is bliss it's folly to be wise असं म्हटलेलं आहे. त्या गर्दीपुढे मी काही बोलूच शकत नव्हतो. अंधश्रद्धेचे जन्म असे या अडाणीपणातून होत असतात. ठिकठिकाणी होते ही अंधश्रद्धा जन्माला येते आणि त्याच्यातून प्रगतीचे सर्व मार्ग खुंटत असतात. या विषयावरती विश्वास ठेवणं आणि माणूसच माणसाच्या प्रगतीला कारणीभूत होतो या गोष्टीवर विश्वास ठेवणं ही मला खरी श्रद्धा वाटते. बाकी त्याच्या पुढे ज्या आंधळेपणाने स्वीकारलेल्या गोष्टी असतात त्यांनी अधोगतीच माणसाची होत असते.